मंत्री खोटे बोलतात असा थेट आरोप करतात.
नाही नाही, बिलकुल चुकीचं आहे. मुख्यमंत्र्यांनी आता हा जो निर्णय घेतलेला आहे हा ऐतिहासिक आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मराठा समाजाच्या आरक्षण संदर्भात ज्या टेक्निकल अडचणी होत्या की मराठा समाजाला आरक्षण हे टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे. आतापर्यंत आघाडी सरकारने आरक्षण दिलं, त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने आरक्षण दिलं, परंतु ते उच्च न्यायालयात ते आरक्षण टिकलं गेलं, सर्वोच्च न्यायालयामध्ये ते आरक्षण टिकलं गेलेलं नव्हतं. त्यानंतर सगळ्यांच्या लक्षात आलं की जे आरक्षण मराठ्यांना दिलं गेलं पाहिजे ते आरक्षण टिकणारं असावं आणि म्हणून मागासवर्गीय आयोगाचा आता रिपोर्ट, आता फायनल रिपोर्ट आल्यानंतर महिनाभरात तो रिपोर्ट आता फायनल होऊन येईल आणि त्यानंतर विशेष अधिवेशन बोलून आचारसंहिता काय लागत ना, आचारसंहिता हे आरक्षण विशेष अधिवेशन बोलवल्यानंतर आचारसंहिता लागेल आणि त्याच्या मराठा
तो पण आचारसंहिता लागेल, तो पण आचारसंहिता लागेल.
दिवसाची मुदत घेतली.
समाजाची दिशाभूल करत आहेत. हे दिशाभूल करण्याचं काम चालू आहे आतापर्यंत चालू आहे.
बजेट जे आहे ना वैभव भाऊ
होते आतापर्यंत विरोधक देव पाण्यात ठेवून होते की मराठा समाजाला आरक्षण न दिल्यामुळे याचा फायदा आम्ही राजकारण त्याचं करू, परंतु आता
तुम्ही देव
कुठं दिलं?
हो, हे
कुठं दिलं आरक्षण?
मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतल्यामुळे
आरक्षण दिलं असतं तर आम्ही त्यांचं स्वागत केलं असतं, त्यांचं अभिनंदन केलं असतं.
आरक्षण देणारच आहेत, टिकणारं आरक्षण देणार आहोत,
परंतु हे असं टिकणार टिकणार म्हणून.
कधी देणार आहे तुम्ही जायच्या आधी.
टिकणारं आरक्षण देणार आहोत.
मग हे कुणबी मराठा समाजाचे जे कुणबी दाखले दिले आहेत ते रद्द होणार का आता जे दिले?
नाही नाही, मराठा समाजाला जे कुणबी दाखले दिलेले आहेत ते रद्द होणार नाही आहेत. जे मराठा समाजाचे कुणबी दाखले मिळाले आहेत त्यांच्या ब्लड रिलेशनमध्ये जेवढे लोक असतील त्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी ह्या आरक्षणाचा लाभ मिळेल.
खरं तर आपण पाहिलं.